काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर अगदी कमी साहित्यामध्ये, जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्यामध्येच हा केक बनवून तयार केलेला आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हॅपी हॅपी बिस्किट वापरून त्याचा अगदी मऊ आणि स्पॉन्जी केक बनवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, केक आपला दिसायला तर खूपच मस्त दिसत आहे आणि त्याची टेस्टसुद्धा खूपच छान झाली आहे. अगदी कमी साहित्य वापरून आपण हा केक केलेला आहे. याला जास्त पैसेसुद्धा लागणार नाहीत, कारण अगदी तीस ते चाळीस रुपयामध्ये हा केक बनवून तयार होतो. अगदी बेकरीसारखा हा केक बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा बिस्किट पॉकेट घेतलेले आहेत. जर तुम्हाला अजून जास्त केक बनवायचा असेल तर तुम्ही इथे बिस्किट पुड्याची क्वांटिटी वाढवू शकता. सहा पाच रुपयेवाले आपण सहा बिस्किट पॉकेट घेतले आहेत. आता जे बिस्किट आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. अगदी झटपट हा केक बनवून तयार होतो. तर जे पॉकेटमधील बिस्किट आहेत ते आपण सर्व यामध्ये टाकून घेणार आहेत. हॅपी हॅपी जे बिस्किट असतं त्यामध्ये ऑलरेडी चॉकलेटचं फ्लेवर असतं, म्हणून यामध्ये आपण चॉकलेट पावडर वापरणार नाहीत. तर बिस्किट जे आहे ते आपण त्याचा चुरा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत. तर सर्व बिस्किटाचा आपण चुरा करून घेतला आहे आणि आता इथे आपण एक ते दीड चमचा साखर टाकून घेणार आहेत. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दीड चमचा साखर टाकली आहे. आता मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपण बिस्किटाची एकदम बारीक पावडर करून घेतली आहे. आता ही आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहेत. इथे आपले बिस्किट थोडे जास्त होते म्हणून दोन बॅचमध्ये हे बिस्किट वाटून घेतले आहेत. तर दुसरे राहिलेले बिस्किटाची सुद्धा आपण पावडर करून घेतली आहे. इथे आपले सर्व बिस्किट जे आहे त्याची आपण पावडर करून घेतली आहे. तर आता आपण जे ज्यामध्ये आपण केक सेट करणार आहे ते भांडं अगोदर त्याला तेल लावून घेणार आहेत. तर इथे मी केक टिनचं भांडं, जर तुमच्याकडे असं केक टिनचं भांडं नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा केक बेक करू शकता. आता आपण अगोदर त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे केक जो आहे तो खाली चि चिकटणार नाही. तर पूर्ण आपण तेल जे आहे ते लावून घेणार आहेत. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. तर केक टिनच्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं आहे.
आता हे जे बॅटर आहे ते आपण मिक्स करणार आहेत. तर सुरुवातीला आपण थोडंसं दूध टाकून घेणार आहेत आणि हे बॅटर मिक्स करणार आहेत. तर जास्तीचं एकदाच आपल्याला दूध टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं करत दूध टाकून त्याचं एक घट्ट असं बॅटर करून घ्यायचं आहे. कारण एकाच वेळी जास्त दूध टाकलं की ते जास्त पातळ होणार आणि केक आपला व्यवस्थित होणार नाही, म्हणून लागेल तसंच आपल्याला दूध टाकून बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथं आपलं जे बॅटर आहे ते मिक्स करून झालं आहे. आता अगदी एक चमचा तेल यामध्ये आपण टाकून घेणार आहेत. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण इनो वापरणार आहेत. इनोऐवजी तुम्ही बेकिंग सोडा किंवा आपला खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचं आहे. तर इनोचं एक पॉकेट आपण यामध्ये टाकून घेणार आहेत आणि इनो पटकन ॲक्टिवेट व्हावं म्हणून त्यावर अगदी थोडंसं दूध टाकून घेणार आहेत. आता आपण दूध टाकून घेतलं की हे जे बॅटर आहे ते हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. येथे आपलं केकसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता या केक टिनच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा नसेल तर काही हरकत नाही. आता यामध्ये आपण बॅटर टाकलं की थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे बबल्स आहेत ते बाहेर येतात. आता इथे मी थोडंसं चॉकलेट आहे माझ्याकडे, ते डेकोरेशनसाठी वापरणार आहे. तुमच्याकडे जर सुकामेवा असेल किंवा जी चेरी आहे ती जर असेल तर तुम्ही तीसुद्धा यावर टाकून डेकोरेशन करू शकता किंवा कॅडबरी चॉकलेट असेल तर तीसुद्धा यावर टाकून डेकोरेशन करू शकता. आता यावर आपण चॉकलेट पसरवून घेतली आहे आणि आता एकीकडे आपण गॅसवरती कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवली आहे. तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा प्रीहीट करून घेऊ शकता, पण आज आपण कढईमध्ये केक बनवणार आहेत.
तर गॅसवरती कढई प्रीहीट करून घेतली आहे. आता हे जे केकचं भांडं आहे ते थोडंसं मोठं आहे म्हणून यामध्ये मी स्टँड ठेवणार नाही. जर तुमचं भांडं जर छोटं असेल तर तुम्ही यामध्ये खाली एक प्लेट किंवा स्टँडसुद्धा ठेवू ठेवू शकता. आणि भांडं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवून एक वीस ते पंचवीस मिनिट केक बेक करून घ्यायचा आहे. तर वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण आणि हा जो केक आहे तो वीस ते पंचवीस मिनिट अगदी गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आपला केक छान असा बेक झालेला आहे आणि खूप छान असा फुललेला सुद्धा आहे. आता यामध्ये आपण चाकू का टाकून बघणार आहे. तर चाकू जो आहे तो आपला पूर्ण क्लीन निघालेला आहे, म्हणजे केक आपला एकदम छान असा शिजलेला आहे. जर तुमचा केक शिजला नसेल तर तुम्ही अजून एक पाच ते दहा मिनिट गॅसची फ्लेम कमी करून शिजवून घेऊ शकता. आता आपण कढईमधून हे केक टीनचं भांडं खाली काढलेलं आहे आणि त्याच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे केक जो आहे तो पटकन प्लेटमध्ये खाली पडतो. तर बाजूने कडा मोकळ्या करून घेतल्या आहेत. आता यावर आपल्याला प्लेट ठेवून हे केक केक जो आहे तो खाली काढून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला केक टीनच्या भांड्यावर टॅप करून घ्यायचं आहे. खूप मस्त आपला केक एकदम छान दिसत आहे आणि स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. आता मी तुम्हाला केक कट करून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा आपला केक एकदम स्पॉन्जी आणि मऊ झालेला आहे. ज्याप्रमाणे आपण बेकरीतून आणलेला केक खातो त्याचप्रमाणे हा केकसुद्धा एकदम मऊ आणि स्पॉन्जी झालेला आहे आणि त्याला जाळीसुद्धा खूपच छान पडली आहे. तर एक वेळेस ही केकची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज पुन्हा एकदा विनंती करते की सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.